नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि जय शिवराय. तर शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत जे अंदाज दिलेले होते ठीक त्यानुसार आपणास घडताना दिसत आहे. बऱ्यापैकी पावसा फार कमी झालेला आहे आणि सांगितल्याप्रमाणे तो राज्यामध्ये 7 तारखेपर्यंत त्याचा प्रभाव आपणास दिसणार आहे. कारण की काय होतं आहे की इकडे अरबी समुद्राकडील जी प्रणाली आहे, डिप्रेशनमध्ये जी गेली होती, तिचा प्रभाव अजूनही गुजरातच्या जवळ दिसतोय आणि त्याचाच प्रभाव म्हणून त्या बाजूच्या जे जिल्हे आहेत, म्हणजे त्यामध्ये बघा नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव वगैरे, तसेच नगर पुणेपर्यंत त्याचं वातावरण जे आहे ते आपणास आणखीन 3 ते 4 दिवस बघायला मिळणार आहे. आणि इकडे मोन्था चक्रीवादळाचा जो प्रभाव आहे, त्याचे जे अंश आहे ते वातावरणामध्ये बऱ्यापैकी मिसळल्या कारणामुळं त्याचासुद्धा पाऊस हा आपल्यास राज्यामध्ये जवळपास 6 तारखेपर्यंत आपणास दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमका आजचा जो पाऊस आहे तो पुढील 24 तासामध्ये कुठे राहणार आहे आणि कशा प्रकारे पडणार आहे त्यावर एक नजर टाकूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपणास एक सांगू इच्छितो की <clears throat> आजचा जो पाऊस आहे तो साधारण बघा आता सध्या सर्वीकडे जरी सूर्यदर्शन जरी दिसत असले तरी दुपारनंतर काही भागामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या दिसणार आहे आणि काही ठिकाणी कमी वेळेत पाऊस, जास्त पाऊससुद्धा होताना आपणास दिसणार आहे. तर काही ठिकाणी नुसतं ढगाळ परिस्थिती राहून तुटक थेंबात पाऊस हा पडणार आहे. तर नेमकं शेतकरी मित्रांनो, हा पाऊस हा कुठे राहणार आहे तर आपण एक त्यावर नजर टाकूया. तर बघा, सुरुवात करूया आपण नाशिक जिल्ह्याकडनं, उत्तर भागाकडनं. तर बघा साधारण बघा दुपारनंतर काय होतं आहे की नाशिकचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये बघा पेठ, सुरगाणा, इगतपुरी या भागामध्ये थोडंसं वातावरण खराब होताना दिसत आहे. तर या भागातील शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं वातावरण आहे. आणि नंतर बघा तिकडे नंदुरबार, साक्री, धुळे, सटाणा, शहादा, सापुतारा लगतचा भाग या भागांना सुद्धा पावसाची शक्यता राहील. इकडे जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर यामध्ये बघा अमळनेरचा परिसर, सोयगाव परिसर, पाचोरा परिसर, तसेच इकडे मालेगावचा जो उत्तर पूर्व परिसर आहे या भागामध्ये, एरंडोलचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आपणास दिसणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता आपण विदर्भ प्रदेशाकडे वळूया. विदर्भातील बघा दुपारी काय होतंय की मेळघाटचा जो परिसर आहे, धारणी परिसर आहे किंवा अकोलाचा जो उत्तर भाग आहे या भागामध्ये वातावरण खराब होताना दिसत आहे. तसेच रात्रीला तिकडे रात्रीपर्यंत बघा अकोल्यामधील मध्य भाग आणि जो पातूरचा भाग आहे या भागामध्ये पावसाचं वातावरण राहील. मूर्तिजापूर या परिसरामध्ये चांगला पावसाची आज शक्यता दिसत आहे. तसेच बघा अमरावतीमधील तिवसा वगैरे या भागामध्ये, तसेच कारंजा घाडगे वगैरे, दिग्रस, नेरचा पश्चिम भाग आणि अचलपूर तालुक्यातील परतवाडा ते अमरावती रोड या भागादरम्यान पावसाची ॲक्टिव्हिटीज आपणास दिसणार आहे. वरुडचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये, उमरखेड परिसरामध्ये, तसेच आपल्या ला मध्य प्रदेशमधील शेतकरी जुडलेले आहे तर त्यांच्यानुसार बघा बऱ्हाणपूर या परिसरामध्ये पण पावसाची ॲक्टिव्हिटीज जी दिसणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये बघा घाटंजी वगैरे परिसर या परिसरामध्ये पावसाची जी ॲक्टिव्हिटी आहे ते दिसणार आहे. एकंदरीतच जर बघितलं तर विदर्भामध्ये आज फक्त अकोला, अकोला, वर्धा जिल्हा तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये पावसाची ॲक्टिव्हिटीज दिसणार आहे. बाकी भाग बघता फार पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. पूर्व विदर्भामध्ये फार कमी पाऊस पडतोय. यवतमाळ जिल्ह्यामधील उमरखेड वगैरे परिसर वगळता, दिग्रस वगैरे परिसर वगळता पावसाची ॲक्टिव्हिटीज कुठेही दिसणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज होता विदर्भासाठी. तर आता चला मग आता वळूया मध्य महाराष्ट्रासाठी. तर बघा, मध्य महाराष्ट्रामध्ये काय होतं की शिरूर, श्रीगोंदा, सांगोले, सांगली, इचलकरंजी तसेच कोल्हापूर, जठ, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट या भागामध्ये विटा, सांगोले, कुर्डुवाडी तसेच शिरूर वगैरे या परिसरामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या दुपारी ते रात्री दरम्यान आपणास दिसणार आहेत. आणि इकडे आपण जर बघितलं तर साधारण बघा संभाजीनगरमध्ये उत्तर भागामध्ये, मध्य भागामध्ये तसेच जो जालना लगतचा भाग आहे, पूर्व भाग, या भागामध्ये आपणास पावसाच्या ॲक्टिव्हिटीज दिसणार आहेत. जालना जिल्ह्यामध्ये बघा अंबड, परतूर, घनसावंगी या जिल्ह्यामध्ये थोड्याशा वेळेसाठी वातावरण खराब होताना आपणास दिसणार आहे संध्याकाळपर्यंत. तसेच पैठण वगैरे, गेवराई, माजलगाव, सेलू, परभणी हे रात्री दरम्यान आपणास हे वातावरण दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, ह्या ज्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आहे, मी हा जो अंदाज देतोय तो साधारण बघा दुपारपासून ते रात्री उशिरा ते मध्यरात्रीपर्यंत आपणास दिसणार आहे. यामध्ये नगरमधील राहुरी वगैरे परिसर पण आला, बारामती परिसर पण आला आणि नांदेड जिल्ह्यातील किनवट वगैरे उत्तर भाग ह्या भाग सुद्धा आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घेऊन आपले शेतीचे कामे हे करायचे आहे. तर आपणास सांगितलेलेच आहे की साधारण बघा 7 नोव्हेंबरपासून राज्यामध्ये संपूर्ण उघडीप मिळत आहे. आणि बघा, मला बरेच जणांचे मेसेज येत आहे की काही जण त्यांना डिसेंबरमध्ये पाऊस वगैरे सांगतोय, काही जण मक्का लावण्याचा अंदाज देत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, कोणी कुणावरही बघा, कोणी कुणावरही जबरदस्ती करू शकत नाही की तुम्ही हेच पेरा किंवा टमकं पेरा. कसं आहे शेतकरी मित्रांनो, आता आता हवामान अभ्यासक यायला आलेले आहे आणि आता आता टेक्नॉलॉजी ही जी प्रगत झालेली आहे. पण बघा, आपले पूर्वज काय कशावरून पेरण्या करत होते आणि ते का असे घाबरत होते का? तर शेतकरी मित्रांनो, मी एकच सांगू इच्छितो की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. डिसेंबरमध्ये सुद्धा वातावरण बऱ्याचपैकी उघडीप मिळणार आहे. फक्त पहिला आठवडा आणि नोव्हेंबरच्या 16-17 तारखेला तसेच 11-12 तारखेला पूर्व विदर्भामध्ये हलकंसं ढगाळ परिस्थिती राहील. पावसाचे जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या नोव्हेंबरमध्ये संपूर्णतः साफ झालेल्या आहेत. जवळपास नोव्हेंबर महिना जो आहे तो 7 तारखेपासून संपूर्ण असा उघडीप मिळणार आहे जवळपास 15 डिसेंबरपर्यंत शेतकरी मित्रांनो. तर बघा काय होतंय की हा जो फरक आहे तो कशामुळे होतोय, तो MJOच्या गमनामुळे होतोय. MJO सध्या आपल्या भूमध्य सागरावर किंवा जवळपास कुठेही दिसणार नाही आहे. साधारण 30 दिवस त्याचा फायदा आपणास मिळणार आहे आणि जो ईशान्य जो मोसमी पाऊस आहे तो संपूर्णतः कमी झालेला आपणास दिसणार आहे. आताचा येणारा जो पुढील कमी दाब आहे 6 तारखेला जो बनतोय तो लगेच 2 दिवसामध्ये बांगलादेशकडे जाताना दिसतोय आणि याची पूर्वकल्पना आपण मागील बरेचशा व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हवं तर आपण खात्रीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्यांना जे पेरायचे ते पेरा. डिसेंबरमध्ये सुद्धा वातावरण जे आहे ते चांगलं राहणार आहे आणि घाबरायचं असं कुठलंही कारण नाही शेतकरी मित्रांनो. तूर्तासा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीचे कामे जे आहे आपणास करायचे आहे. आणि बघा लांब पल्ल्याचा अंदाज, तर लांब पल्ल्याचा अंदाजसाठी काही ग्रुपवर मी दिलेलेच आहे. साधारण बघा, एप्रिल आणि फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मी थोडंसं गारपीटसारखं वातावरण सांगितलेलं आहे. ते उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागाकरता वातावरण खराब होईल असं सांगितलेलंच आहे. तर तुर्तास तो जो आहे तो त्याचे मी इमेज पण त्या ग्रुपवर टाकलेले आहेत. बरेचसे जे मल्टी मॉडेलचे असतात, जे मी पेड स्वरूपात असतात, त्यांच्यानुसार जर बघितलं तर त्या इमेजनुसार त्या महिन्यामध्ये वातावरण जे आहे ते खराब होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा लांब पल्ल्याचा अंदाज आहे. यामध्ये जर काही बदल झाला तर नक्कीच मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत राहील आणि तुर्तास हा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीची कामे करायची आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ जर आवडला तर शेतकरी मित्रांनो, प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.